दक्षिण सोलापूर तालुक्यातील तिल्लेहाळ इथं रविवारी स्वयंपाक करत असताना गॅसचा स्फोट होऊन घरातील आई आणि चिमुकलीचा भाजून मृत्यू झाला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील तिल्लेहाळ इथं रविवारी सकाळच्या सुमारास स्वयंपाक करत असताना गॅसचा स्फोट होऊन घरातील आई आणि चिमुकलीचा भाजून मृत्यू झाला. शीलवंती माळप्पा धायगुडे वय 30, माणिक माळप्पा धायगुडे वय 7 असं मृत्यू पावलेल्या आई मुलांचं नाव असून तर पती माळप्पा माणिक धायगुडे हे जखमी झाले. गॅस स्फोटाचा आवाज आल्यानंतर पती माळप्पा धायगुडे हे वाचवण्यासाठी गेले असता तेही त्यात भाजून जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच धायगुडे यांच्या घराजवळ एकच गर्दी झाली होती. वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील, राजकुमार निंबाळकर, CISFचे निरीक्षक हे घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. घटनास्थळी आरोग्य अधिकारी डॉक्टर नीलम गोरे, नायब तहसीलदार भंडारे यांनी भेट दिली. या घटनेमुळे गावात आणि परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
मग मी बाहेर गाडी पोचत असतानाच आज जाऊन बघू तर जाळ लागलं होतं. मी त्यांना बाहेर काढायचा प्रयत्न केलो, काय झालं नाही. मला दरवाजातनं जाळाच येऊ दिलं नाही. मला बाहेरच वरडत पाणी मारत थांबलो.
तिल्लेहाळ गावामध्ये मड्डी वस्तीवरती माळापा धायगुडे यांच्या घरामध्ये ते घरामध्ये स्वयंपाक करत असताना त्यांच्या घरामध्ये स्फोट झाला. त्यावेळेस मी तिथं समोरून जात होतो. एकदम धडाल करून आवाज आल्यानंतर मी रिटर्न फिरून इथं येसपर्यंत घराच्या बाहेर दरवाजातून आग बाहेर येत होती. तरी सर्वांनी मिळून विझवण्याचा प्रयत्न केला, तरी काय ती दुर्घटना घडली आणि त्यांच्या पत्नीचा आणि मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला.